सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण आतापर्यंत काय बघत होतो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण फुल फॉर्म, ॲब्रिव्हिएशन फॉर्म म्हणजे संक्षिप्त रूप, त्याचे लॉंग फॉर्म काय असतील किती बघितले. तीन व्हिडिओमध्ये आपण एकशे सत्तर बघितले टोटल. किती बघितले? एकशे सत्तर. त्याच्या बाहेरचं काही तू करायचं गरज नाही. आणि जे काय असतील अजून एक्स्ट्रा ते चालू व्हिडिओमध्ये क्लॉजेस वगैरे मध्ये तुला सांगत जाईल मी काय आहे कसं आहे लिहून घ्यायचं ते नंतर ते. आता लक्षात घे, परीक्षेला काय केलं जातं, एखादा प्रश्न असा विचारला जातो कसा की आपले जे सतरा हॉलिडेज आहेत त्यावर काय केलं जाईल, तुम्हाला चार पर्याय दिले जातील आणि त्यामध्ये दिलं जाईल की ह्यामधला कुठला पोस्टल हॉलिडेज आहे किंवा कुठल्या दिवशी कुठली सुट्टी नसती, हा परीक्षेला प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर परीक्षेला प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, यांना दिनविशेष विचारले जाऊ शकते. म्हणजे त्यामध्ये काय विचारलं जाईल, समजा महात्मा गांधीची जयंती कधी असते, दोन ऑक्टोबर. त्यानंतर लोकमान्य टिळकांचा जन्म, त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारी कुठला दिवस साजरा केला जातो, प्रजासत्ताक दिन. त्यानंतर आठ मे काय असतं, रेड क्रॉस दिन. ह्या असलं कुठं विचारला जाईल. तर लक्षात घे, आज काय करणार आहे आपण, जानेवारी ते एप्रिल ह्या चार महिन्याचे जे महत्वाचे दिनविशेष आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता आता पहिला होतो जानेवारी महिन्यामध्ये पहिला कुठला असतो, तीन जानेवारी असतो. तीन जानेवारी. आता तीन जानेवारी काय बाबू, तीन जानेवारी असतो सावित्रीबाई फुलेंची जयंती असते. सावित्रीबाई फुले यांची जयंती. आता सावित्रीबाई फुले म्हणलं, सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणलं की तुझ्या लक्षात काय यायला पाहिजे, सावित्रीबाई फुले कोण होत्या? सावित्रीबाई फुले त्या पहिला महिला शिक्षिका होत्या. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेंचे पती कोण, ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले कुठले ग्रंथ लिहिले आपण जर बघितलं, शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी हे जे ग्रंथ आहेत त्यांनी लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्या दोघांनी शाळा कुठल्या सुरू केल्या, पुणे जिल्ह्यामध्ये भिडेवाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस पहिल्यांदा काय केलंय, मुलींची शाळा सुरू केली. त्यानंतर वेताळ पेठ, त्यानंतर ज्या कसबा पेठ आहे इथं विविध ठिकाणी मुलींच्या शाळा ह्या सुरू झाल्या. त्यानंतर लक्ष घे, सावित्रीबाई फुले यांची जयंती ही काय म्हणून साजरी केली जाते, सावित्रीबाई फुले यांची जयंती ही बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. आलं का लक्षात? तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची काय असती, जयंती असती. त्यानंतर चार जानेवारी, चार जानेवारी आता लक्षात घे, चार जानेवारी काय असतोय, जागतिक ब्रेल दिवस असतो. जागतिक ब्रेल लिपी दिवस, ब्रेल लिपी दिवस. आता जागतिक ब्रेल लिपी दिवस तुझ्या लक्षात यायला पाहिजे. काय होतं, लुईस ब्रेल या नावाचा काय होता, एक व्यक्ती होता. वयाच्या तीस तिसऱ्या वर्षी तो काय झाला, डोळ्याची त्याची दृष्टी झाला. आणि त्यानंतर त्याने काय केलंय की आपलं शिक्षण पुढे सुरू राहावं, शिक्षणाच्या उद्दिष्टानं त्यांनी एक लिपी विकसित केली. त्या लिपीला काय म्हणलं जातंय, ब्रेल लिपी. आणि आपली जी जागतिक युनायटेड नेशन संघटना आहे तिने दोन हजार एकोणीस सालापासून काय केलंय की जागतिक ब्रेल लिपी दिवस हा चार जानेवारी म्हणून घोषित केलेला आहे. त्यानंतर जानेवारी महिन्यामधील पाच जानेवारी पाच जानेवारी जर पाहिलं तर पाच जानेवारी असतो बघ राष्ट्रीय पक्षी दिवस असतो. कुठला? राष्ट्रीय पक्षी दिवस. राष्ट्रीय पक्षी दिवस आलं का लक्षात? नॅशनल बर्ड डे असतो कधी? पाच जानेवारी. त्यानंतर सहा जानेवारी लक्षात घे, सहा जानेवारी. आता सहा जानेवारी बऱ्याच जणांना माहिती आहे. सहा जानेवारी म्हणून काय असतो? पत्रकार दिवस असतो. मराठी पत्रकारिता दिवस, मराठी पत्रकारिता दिवस. सहा जानेवारी काय झालं होतं? सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिल्यांदा दर्पण हे वृत्तपत्र मराठी भाषेतून सुरू केलं होतं. काय? सहा जानेवारीला. सहा जानेवारी काय दिवस साजरा केला जातो? मराठी पत्रकारिता दिवस साजरा केला जातो. मराठी आपण मराठी भाषेचे जनक जर बघितलं तर कोण येतं? मायम भट्ट. त्यांनी काय केलं होतं? लीला चरित्र हा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर यांनी काय केलं? सहा जानेवारीला पहिलं दर्पण, कुठलं लक्षात घे, दर्पण, दर्पण काय केलं होतं? वृत्तपत्र सुरू केलं होतं. आणि त्यानंतर मराठी पत्रकारिता दिवस म्हणून काय केला जातो? साजरा केला जातो. आता त्यानंतर लक्षात घे, नऊ जानेवारी. नऊ जानेवारी काय असतं? नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. प्रवासी भारतीय दिवस. प्रवासी भारतीय दिवस म्हणजे काय? महात्मा गांधी कुठे गेले होते? महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेला गेले होते. पण काय झालं, त्यांचं शिक्षण पदवी वगैरे घेतली. त्यानंतर महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतामध्ये आले. भारतामध्ये कुठे आले? मुंबईमध्ये आले, मुंबईच्या बीचवर. हा, त्यानंतर कधी आले ते? नऊ जानेवारीला आले. त्यामुळे काय केलं त्यांनी? प्रवासी भारतीय दिवस म्हणजे साजरा करण्याचं कधीपासून ठरवलं गेलं? नऊ जानेवारी पासून प्रवासी भारतीय दिवस हा काय केला जातो? साजरा केला जातो. प्रवासी भारतीय दिवस कशासाठी साजरा केला जातो? आता जे बाहेरच्या देशामधले आपल्या भारतामध्ये जे राहायला लोक आले तर त्यांचा जो आपल्या भारताचे विकसित देश करण्यासाठी जो त्यांचा वाटा आहे त्यांच्यासाठी दिवस हा काय केला जातो? साजरा केला जातो. कुठला? नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. आला का लक्षात तुझ्या? त्यानंतर दहा जानेवारी. दहा जानेवारी काय असतो? दहा जानेवारी असतो बघ जागतिक हिंदी दिवस असतो. जागतिक हिंदी दिवस, हिंदी दिवस. त्यानंतर आपण बघतो बारा जानेवारीला काय असतंय? बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवक दिवस असतो. कुठला? राष्ट्रीय युवक दिवस. परीक्षेला विचारलेला आहे प्रश्न बरेच वेळा बरं का. राष्ट्रीय युवक दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय युवक दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय युवक दिन बारा जानेवारीला साजरा केला जातो. आता राष्ट्रीय युवक दिन कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? काय झालं होतं? बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला होता आणि त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. ज्यावेळेस अठराशे त्र्याण्णव साली शिकागो परिषद, हिंदू विश्व परिषद शिकागो इथं भरली होती, त्यामध्ये आपले जे स्वामी विवेकानंद आहेत, ज्यांनी कुणी ज्यांनी रामान रामकृष्ण सभेची ज्यांनी स्थापना केली, असे स्वामी विवेकानंद यांनी शिकागो इथं विश्व हिंदू परिषद भरली होती. त्याच्यामध्ये भाषण करताना त्यांनी सुरुवातीला फक्त my brothers and my sisters या दोन शब्दावर अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं आणि आपल्या भारताचं नाव हे पूर्ण जगामध्ये काम जगामध्ये गाजवण्याचं काम हे आपल्या स्वामी विवेकानंद यांनी केलं होतं. भारताला काय म्हणतात? भारताला तरुणाईचा देश म्हणतात, कारण तरुणाईचं बळ हे भारतामध्ये सर्वात जास्त आहे. त्यानंतर लक्षात घ्या पंधरा जानेवारी. आता पंधरा जानेवारी काय? पंधरा जानेवारी सैन्य दिवस म्हणून साजरा केला जातो. कुठला सैन्य दिवस? आर्मी डे कधी? पंधरा जानेवारीला. त्यानंतर आपला जो वीस जानेवारी, वीस जानेवारी वीस जानेवारीला काय केलं जातं? राष्ट्रीय बालिका दिवस कधी असतो? राष्ट्रीय बालिका दिवस सुद्धा वीस जानेवारीला असतोय, लक्षात घे. राष्ट्रीय बालिका दिवस किंवा राष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? वीस जानेवारीला. आले का तुझ्या लक्षात बबन? त्यानंतर आता लक्षात घे, पुढचं पाहूया. जानेवारी महिन्यामध्ये असणारा महत्वाचा दिवस पुढचा कुठला? पंचवीस जानेवारी. आता पंचवीस जानेवारीला काय असतंय? पंचवीस जानेवारी काय असतंय? राष्ट्रीय मतदार दिवस असतो, लक्षात घे. राष्ट्रीय मतदार दिन, राष्ट्रीय मतदार दिन. भारतामध्ये वय किती पाहिजे मतदान करण्यासाठी? भारतामध्ये वय वर्ष अठरा पूर्ण असणाऱ्या व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यानंतर इलेक्शन मध्ये तुला उभं राहायचंय तर तुझं वय किती पाहिजे? एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे. आता राष्ट्रीय मतदार दिन आपण जर बघितलं तर भारताचं पहिलं मतदार म्हणून कोण आहे? तर श्यामशरण नेगी. हे कुठे होते? हिमाचल प्रदेशामध्ये श्यामशरण नेगी, ज्यांनी सनम रे हा एक आपला पिक्चर रिलीज झाला होता, त्यामध्ये त्यांनी काम केले आणि तेच भारताचे पहिले वोटर्स आहेत. वोटर्स म्हणजे त्यांनी पहिल्यांदा भारतामध्ये मतदान केलेलं आहे. ते कोण? श्यामशरण नेगी. लक्षात घे नाव, श्यामशरण नेगी, श्यामशरण नेगी. हा, आणि ते आपण जर बघितलं तर भारतात कुठल्या पद्धतीनं मतदान केलं जातं? भारतामध्ये गुप्त मतदान पद्धतीचा वापर करून मतदान घेतलं जातं. त्यानंतर एकोणीशे पन्नास साली काय झालं? इलेक्शन कमिशन आयोगाची स्थापना झालेली. एकोणीशे बावन्न काय झालेलं आहे? राष्ट्रीय परिषदेची स्थापना. हे लक्षात घे, इलेक्शन कमिशनची स्थापना कधी? एकोणीशे पन्नास ला. इलेक्शन कमिशनच्या मुख्य कोण असतात? मुख्य निवडणूक आयुक्त काय असतात? इलेक्शन कमिशनचे प्रमुख असतात. त्यानंतर जानेवारी महिन्यामधील महत्वाचा दिवस सव्वीस जानेवारी. आता सव्वीस जानेवारी जर बघितलं तुझ्या डोक्यात आलं पाहिजे लगेच, काय सव्वीस जानेवारी काय? प्रजासत्ताक दिवस.
प्रजासत्ताक दिन. आता प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? प्रजेला ज्यावेळेस सत्ता भेटली, प्रजाने आपलं राज्य भारताचं राज्य आपण स्वतः चालवण्याचं कधीपासून केलं? सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास साली आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर प्रजासत्ताक दिनालाच काय म्हणतात? गणतंत्र दिन म्हणतात. पंधरा ऑगस्टला काय असतोय? स्वातंत्र्य असतोय. चौदा चौदा ऑगस्टला काय केलं होतं? चौदा ऑगस्टला ब्रिटिशांचा जो युनियन जॅक आहे तो काय केला होता? उतरवला होता आणि भारताचा तिरंगा हा वरती चढवला होता. आता लक्षात घे, सव्वीस जानेवारी झालं. आता ह्या महिन्यामधले जानेवारी महिन्यामधले सगळा कार्यक्रम संपला. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये लक्षात घे, फेब्रुवारी महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर पहिला दिवस असतोय बघ चार फेब्रुवारी. चार फेब्रुवारी चार फेब्रुवारी कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो? चार फेब्रुवारी जागतिक कॅन्सर दिवस, जागतिक कॅन्सर दिवस म्हणून साजरा केला जातो. आता जागतिक कॅन्सर दिवस सगळे जर आपण बघितलं तर आहे ना कॅन्सरचे बरेच प्रकार असतात, सतराशे साठ प्रकार आहेत कॅन्सरचे विविध. त्यासाठी काय केले जातात? थेरपी वगैरे केल्या जातात. कशासाठी? कॅन्सरसाठी. त्यानंतर लक्षात घे, तेरा फेब्रुवारी असतो. तेरा फेब्रुवारी तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस म्हणून साजरा केला जातो. आधीच्या काळात जर बघितलं एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये तर ज्यावेळेस नवरदेवाचं लग्न व्हायचं त्यावेळेस त्याला काय द्यायचे? घड्याळ आणि काय द्यायचे? रेडिओ द्यायचे. तेरा फेब्रुवारी काय असतोय? जागतिक रेडिओ दिवस असतो. रेडिओ दिवस आलं का लक्षात तुझ्या? तेरा फेब्रुवारी काय? जागतिक रेडिओ दिवस असतो. त्यानंतर वीस फेब्रुवारी जो असतो, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस असतो. जागतिक सामाजिक न्याय दिवस. लक्षात येईल का तुझ्या? हेच काय कर, लक्षात घे. परीक्षेला काय असतंय, आपल्याला जीके मध्ये दहा प्रश्न विचारले जाते, तुझ्या डोक्यात पाहिजे किती? सहा किंवा सात, याच्यावरच तुला मार्क आले पाहिजे. तर सहा किंवा सातच्या वरच प्रश्नाचे उत्तर तुला बरोबर आले पाहिजे. तर वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस असतो. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी जर आपण बघितला, एकवीस फेब्रुवारी, तर एकवीस फेब्रुवारी काय असतोय? जागतिक मातृभाषा दिवस असतो. जागतिक, ज्याने त्याने आपली भाषा काय, मातृभाषा काय केली पाहिजे? जपली पाहिजे. हे सगळं आपल्या महाराष्ट्रात काय व्हायलाय, आपण जर मुंबईमध्ये बघितलं, मराठी माणूस हिंदी बोलायला लागलाय, कार्यक्रम आपला वाजायला लागलाय. जागतिक मातृभाषा दिन. त्यानंतर आपला सत्तावीस फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी काय साजरा केला जातो? मराठी भाषा दिन म्हणून सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. आता मराठी भाषा दिन तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे. कोण? विवा शिरवाडकर. विवा शिरवाडकर. विवा शिरवाडकर कोण होते? ओळखलात का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, ही जी कविता लिहिलेली ती कोणी लिहिलेली? विवा शिरवाडकरांनी ही कविता लिहिलेली आहे. अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी त्यामध्ये रचना केलेली आहे. एका विद्यार्थ्याचं आणि शिक्षकाचं नातं कसं असावं याचं उत्तम उदाहरण जर बघितलं तर ती कविता तुम्ही एकदा वाचून बघा. ओळखलात का सर मला पावसात आला कोणी? ठीक आहे. मराठी भाषा दिवस कधी? सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी जर आपण बघितलं, लक्षात घे, अठ्ठावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी काय साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिवस. आता राष्ट्रीय विज्ञान दिवस जर बघितलं, आपले जे सी व्ही रमन आहेत, काय सी व्ही रमनला कुठला पुरस्कार भेटला होता? त्यांना नोबेल पारितोषिक भेटलेला आहे. सी व्ही रमन अठ्ठावीस फेब्रुवारी, रमन इफेक्ट याचा शोध त्यांनी लावला. त्याच्यानंतर राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यास अठ्ठावीस फेब्रुवारी पासून सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर भारतातील पहिले व्यक्ती कोण आहेत नोबेल पारितोषिक असणारे? पहिले व्यक्ती जर बघितलं तर रवींद्रनाथ टागोर. कधी? एकोणीसशे तेरा. एकोणीसशे तेरा मध्ये कुठलं त्यांना भेटलंय? साहित्यिकामध्ये नोबेल पारितोषिक भेटलेलं आहे. नोबेल पारितोषिक किती क्षेत्रामध्ये भेटतं? नोबेल पारितोषिक हे सहा क्षेत्रामध्ये भेटतं. पहिली महिला जर विचारलं तर मदर तेरेसा एकोणीसशे एकोणऐंशी साली कशाच्या ह्याच्यामध्ये? शांततेच्या शांततेच्या ह्याच्यामध्ये त्यांना मदर तेरेसांना नोबेल पारितोषिक भेटलेलं आहे. तर आता चला आपण मार्च मधले पाहूया. मार्च महिन्यामध्ये बरेच दिवस महत्वाचे येतात. आता मार्च महिन्यामध्ये जर पहिला बघितला तर मार्च महिन्यामध्ये पहिला तीन मार्च. तीन मार्च कुठला असतो? तीन मार्च, तीन मार्च असतो जागतिक वन्यजीव दिवस. जागतिक वन्यजीव दिवस. आता जे पोरं फॉरेस्टचा अभ्यास करत असतील त्यांना माहिती आहे जागतिक वन्यजीव दिवस कधी असतो? तीन मार्चला असतोय. त्यानंतर आपण जर बघितलं जागतिक वन्यजीव संरक्षण अधिनियम किंवा राष्ट्रीय संरक्षण अधिनियम कधीचा आहे? एकोणीसशे बहात्तरचा आहे. त्यामध्ये काय दिलेलं आहे? प्राण्यांची शिकार करणे, त्यानंतर त्यांचे बंदी करणे, ह्याच्याबद्दल बरेच अटी येतात, त्यांना धोका पोहोचवणे, ह्याच्यानंतर बरेच सेक्शन लावले जातात. त्यामध्ये एकोणीसशे बहात्तरच्या कलमामध्ये त्याच्या सगळ्या काय केलेलं येतात? तरतुदी केलेल्या येतात. त्यानंतर आपण जर बघितलं तर आठ मार्च, आठ मार्च असेल, तू बघत असेल आठ मार्चला बरेच काय असतंय? आठ मार्चला असतंय महिला दिवस असतो. आठ मार्च महिला दिन. महिलांना सशक्तीकरण मिळावं, महिला आणि पुरुषांच्या मध्ये समानता यावी, यासाठी काय केलं जातंय? आठ मार्च हा महिला दिन काय केला जातो? साजरा केला जातो. विविध ठिकाणी त्यांचे पुरस्कार वितरित केले जाते. त्यांना पुरुष आणि महिला ह्याच्यामध्ये समानता आणण्यासाठी आठ मार्च हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर बारा मार्च आहे. बारा मार्च जर बघितलं, बारा मार्च कुठला दिवस आहे? बारा मार्च असतो समता दिवस.
समता दिवस. त्यानंतर पंधरा मार्च, पंधरा मार्च जर बघितलं टीव्हीला जाहिरात द्यायची, जागो ग्राहक जागो, जाग जागतिक ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? जागतिक ग्राहक दिन हा पंधरा मार्चला साजरा केला जातो. आपण जर बघितलं समजा काय करते तर दुकानामध्ये अन्न भेसळ वगैरे करते तर तुम्ही काय करू शकता ऑनलाईन त्याच्यामध्ये जागतिक ग्राहक म्हणजे तुम्ही ऑनलाईन कंप्लीट करू शकता. त्यानंतर पंधरा मार्च झाल्यानंतर वीस मार्च, वीस मार्च आपल्याला लक्षात यायला पाहिजे. वीस मार्च, वीस मार्च कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो? वीस मार्च हा चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. कुठला? राष्ट्रीय चिमणी दिवस. हा आता राष्ट्रीय चिमणी दिवस काय साजरा केला जातो? बाबा मोकार इंटरनेटचं जाळं वाढलंय. काय झालंय, बऱ्याच ठिकाणी चिमण्या ह्या बघायला भेटत नाहीत आजच्या काळामध्ये. आपण जर बघितलं दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या आधीचा जो काळ होता त्यावेळेस चिमण्या होत्या, पण हे जे आता जे I T project म्हणा किंवा जे आपले जे तार यंत्रणा आहेत हे five G four G network six G पर्यंत काही काही ठिकाणी गेलंय. त्यामुळे काय झालंय, पक्षी हे काय व्हायला कमी व्हायला लागले तर. आणि आपला चिमणी, चिमणी काय होतं आपण गावाकडं आता गावाकडे सुद्धा चिमणी बघायला भेटत नाहीये. त्यामुळे काय वीस मार्च लक्षात घ्यायचंय. वीस मार्च काय असतंय, राष्ट्रीय चिमणी दिवस किंवा जागतिक चिमणी दिवस असतो बरं का, राष्ट्रीय नाही जागतिक चिमणी दिवस असतो. त्यानंतर एकवीस मार्च, आता लक्ष दे, एकवीस मार्च काय असतो? एकवीस मार्च असतो जागतिक जल दिवस असतो. कुठला? जागतिक जल दिवस, वर्ल्ड वॉटर डे, जागतिक जल जल दिवस. आपण बघतो काय बघतो, डोंगराला काय केलं जाते, पाणी अडवा पाणी जिरवा, ही तुम्ही बऱ्याच ठिकाणी मोहीम राबवलेली पाहिजे. त्यानंतर आपलं जे पाणी फाउंडेशन असेल त्याद्वारे सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाणी अडवण्याचं, विहिरी खोदण्याचं, त्यानंतर सिंचन क्षेत्र याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा ह्या पाच सहा वर्षामध्ये झालेल्या आहेत. त्यानंतर तेवीस मार्च, तेवीस मार्च हा वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डे असतो. वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डे म्हणजे काय असतंय, जागतिक हवामानशास्त्र दिवस, जागतिक हवामानशास्त्र दिवस. आता जागतिक हवामानशास्त्र दिवस जर बघितलं, आपले शास्त्रज्ञ सांगतात आज पाऊस पडणार आहे, मोका अर्ध्या दिवशी ऊन पडतंय. ठीक आहे, जागतिक हवामानशास्त्र दिवस त्याच्याबद्दल काय बोलत नाही, कारण कसं असतंय हवामान हे वाऱ्यानुसार बदलत राहतंय. आपल्या भारतामध्ये कुठल्या प्रकारचा पाऊस पडतो, आपल्या भारतामध्ये जर पाहिलं तर नैऋत्य मोसमी वारे ह्या प्रकारे वाहून आपल्या भारतामध्ये पाऊस पडतो. सगळ्यात पहिल्यांदा पाऊस कुठे येतोय, केरळला येतोय. त्यानंतर आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची चेरापुंजी कोणाला म्हणलं जातं, आंबोली. आंबोलीला काय म्हणलं जातं, महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणलं जातं. त्यानंतर भारताची जर चेरापुंजी बघायचं म्हणलं तर कुठे, मौसिनराम ह्या ठिकाणी काय होतं, सगळ्यात जास्त पाऊस पडला जातो.
तेवीस मार्च जागतिक हवामानशास्त्र दिवस. कुठं ढग आले, कुठं काय झालं, कधी किती वादळ येणार आहे, कुठल्या समुद्रात कुठलं वादळ तयार होतं. ज्यावेळेस काय असतंय साठ किलोमीटर प्रति हवस प्रति तास ह्याच्यापेक्षा जास्त वाऱ्याचा वेग असतो आणि समुद्रामध्ये वादळ तयार होतं, त्यावेळेस त्या वादळाला काय झालं केलं जातं, नाव दिलं जातं. ठीक आहे. आता त्यानंतर लक्षात घे, आपण बघणार आहे चोवीस मार्च. चोवीस मार्च कुठला दिवस आहे? चोवीस मार्च असतो जागतिक ट्युबरक्युलोसिस दिवस, म्हणजे जागतिक क्षयरोग दिन. आता क्षयरोग म्हणजे काय? मायक्रो बॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस ह्यामुळे, ह्या जीवाणूमुळे असतो, हा जीवाणू असतो, त्या जीवाणूमुळे काय होतंय जागतिक क्षयरोग म्हणजे क्षयरोग हा आजार होतो. आता क्षयरोग आजार कसा आहे म्हणजे काय असतंय, एखाद्याला क्षयरोगाचं लागण झालं असेल तर त्याने कुठं म्हणजे आपण खोकताना किंवा शिंकताना त्याचे जे जंतू असतील ते जर आपल्या बॉडीला इफेक्ट केले किंवा दुसऱ्याच्या संपर्कामध्ये आले तर त्याला सुद्धा काय होऊ शकतो, क्षयरोग होऊ शकतो. टीबी म्हणतात, टीबी तुझ्या भाषेमध्ये जागतिक क्षयरोग दिन, जागतिक क्षयरोग दिवस हा किंवा दिन. लक्षात घे, दिन आणि दिवस एकच अर्थ असतोय. आता बघितलं आपण कुठले मार्च महिन्यामधले तीन मार्च कुठला जागतिक वन्यजीव दिवस, आठ मार्च महिला दिन, त्यानंतर बारा मार्च समता दिन, पंधरा मार्च जागतिक ग्राहक दिन. त्याचप्रमाणे आपण वीस मार्च बघितलं जागतिक चिमणी दिवस, त्यानंतर एकवीस मार्च वर्ल्ड वॉटर डे म्हणजे जागतिक जल दिवस, तेवीस मार्च आपण बघितला वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डे म्हणजे कुठला जागतिक हवामानशास्त्र दिवस, त्यानंतर चोवीस मार्च, चोवीस मार्च कुठला दिन म्हणून साजरा केला जातो, ट्युबरक्युलोसिस डे म्हणून साजरा केला जातो. आलं का एवढं लक्षात? त्यानंतर आपण बघणार आहे मार्च महिन्यामधील, आता हे पाहिले एप्रिल महिन्यामध्ये कुठले कुठले दिवस साजरे केले जातात ते पाहूया. तर आता लक्षात घे, आपण आता एप्रिल महिन्यातले दिवस बघूया. सात एप्रिल, सात एप्रिल कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो? सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो, वर्ल्ड हेल्थ डे म्हणून साजरा केला जातो, जागतिक आरोग्य दिन. आलं का लक्षात? आता जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल रोजी का साजरा केला जातो? कारण काय, World Health Organization, World Health Organization स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झालेली आहे. त्यामध्ये काय केलं जातं, विविध संशोधन केले जाते. आपण जर बघितलं तर ह्याचं मुख्यालय कुठे आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं मुख्यालय स्वित्झर्लंड या देशामध्ये जिनिव्हा इथं काय आहे मुख्यालय. ही काय संस्था काय करते, विविध लसींचे शोध लावणे, विविध आजारांवर विषाणूंवर संशोधन करणे. आपण जर बघितलं कोरोना काळामध्ये सर्वात महत्वपूर्ण भूमिका बजावणारी संस्था जर आपण बघितली तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ह्याच्याद्वारेच आपण काय केलेलं आहे, विविध ठिकाणी टेस्टिंग घेणं, हे घेणं, हे सगळा कार्यक्रम कुठे केला जातो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मध्ये केला जातो. अतिशय उत्तम प्रकारे कोरोनामध्ये काम आपण करताना पाहिलेलं आहे. त्यानंतर अठरा एप्रिल असतो, अठरा एप्रिल, एप्रिल महिन्यातील महत्वाचा दिवस हा.
जागतिक वारसा दिवस, जागतिक वारसा दिन. आता जागतिक वारसा दिन कोणाद्वारे साजरा केला जातो? युनेस्कोद्वारे साजरा केला जातो. युनेस्को हा युनेस्को संघटनेची स्थापना कधी झालेली आहे? सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस साली युनेस्को नावाची स्थापना झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर युनेस्कोचं मुख्यालय कुठे आहे? युनेस्कोचं मुख्यालय हे पॅरिस इथे आहे. पॅरिस शहरामध्ये युनेस्को या संघटनेचं मुख्यालय. ही संस्था काय करते? जे आपले प्राचीन स्थळ आहेत, जे आपल्या काही प्राचीन वास्तू येतात, वस्तू येतात, त्यांचं जतन करण्याचं काम कोण केलं जातं? युनेस्कोद्वारे केलं जातं. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील पाच स्थळांची नावं ह्या यादीमध्ये आहेत. त्यामध्ये आपण पश्चिम घाट पाहू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या म्हणू शकतो, एलिफंटा म्हणू शकतो. हे सगळे कार्यक्रम कोण केलं करतं? हे सगळे कार्यक्रम जागतिक युनेस्को म्हणजे युनेस्को या संस्थेद्वारे केला जातो. त्यानंतर लक्षात घे, सात एप्रिल बघितला, अठरा एप्रिल बघितला, आता त्यानंतर बावीस एप्रिल बघ. बावीस एप्रिल बावीस एप्रिल कुठला दिवस कुठला दिवस साजरा केला जातो? जागतिक वसुंधरा दिवस, वर्ल्ड अर्थ डे म्हणून साजरा केला जातो. जागतिक वसुंधरा दिवस, वसुंधरा दिवस म्हणून बावीस एप्रिल काय केला जातो? साजरा केला जातो. त्यानंतर आपण जर बघितलं तर तेवीस एप्रिल तेवीस एप्रिल हा बुक कॉपीराइट डे म्हणून साजरा केला जातो. कुठला? जागतिक book copyright day, book copyright day. आता बुक कॉपीराइट डे म्हणजे काय? जर समजा एखाद्याने पुस्तक छापलंय आणि मग ते तू जर त्याच पुस्तक आहे तसं नावाने छापतो आणि विक्री करतो, त्याच्यावर काय बंदी आहे. काय असतंय, एखाद्या पुस्तकामधल्या दहा पेक्षा जास्त किंवा सहा पेक्षा जास्त ओळी जर तू तुझ्या पुस्तकामध्ये आहे तसे छापल्या तर तुझ्यावर काय होतंय? गुन्हा दाखल होतोय. कुठल्या ऍक्ट नुसार? बुक कॉपीराइट ऍक्ट हा असतो, त्यानुसार काय केलं तर तुझ्या गुन्हा दाखल केला जातो. त्यानंतर पंचवीस एप्रिल, पंचवीस एप्रिल जर बघितलं तर पंचवीस एप्रिल काय असतोय? जागतिक मलेरिया दिवस असतो. जागतिक मलेरिया दिवस असतोय. मलेरिया झालं काय होतंय? मलेरिया झालं मोकार ताप येतोय. हा, त्यानंतर डेंग्यू झालं काय होतंय? डेंग्यू झाल्यावर काय होतंय? डेंग्यू झाल्यावर मोकार डोकं दुखतंय तुझं. आलं का लक्षात? डेंग्यू आणि मलेरिया कशामुळे होतंय? ॲनाफिलस नावाची एक मादी असती, ती चावल्यानंतर हे आजार होते. तर त्याचप्रमाणे ताव तुम्हाला वाटती पाणीपुरी खावं वाटते तुम्हाला ते रोडवरची, भैया दे दो सुकी पुरी दे दो, काही नाही काही नाही कार्यक्रम असते ते गदाळ फिदाळ काही खायचं कारण नाही. ठीक आहे, आता लक्षात घ्या, सात एप्रिल बघितलं जागतिक आरोग्य दिवस, अठरा एप्रिल जागतिक वारसा दिवस, त्यानंतर जागतिक वसुंधरा दिवस, बुक कॉपीराइट डे आणि जागतिक मलेरिया दिवस. परीक्षेला एप्रिल महिन्यातलं जर विचारलं तर ह्याच्या बाहेर तर प्रश्न विचारत नाही. आता आपण काय करूया पुढच्या व्हिडिओमध्ये मे, जून, जुलै, ऑगस्ट ह्या चार महिन्याचे आपण महत्वाचे दिनविशेष आहेत ते आपण पाहणार आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.